सुरू का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस, साधारणतः तीन चार पाच वाजलेले आहेत. आता आपल्याकडे काही पाहुणे आलेले आहेत. बायोस्टॅट इंडिया लिमिटेड कंपनीचे आहेत माणसं आपले दोन्ही पण पाहुणे. अ, भाऊ, तुमचं नाव?
माझं नाव Aniket Gole, as a M D O म्हणून या एरियासाठी काम करतो मी नाशिकमध्ये.
आणि मी हेमंत पाटील, अ, मी फील्डमध्ये काम करतो या बा कंपनी बायोस्टॅटमध्ये.
बरोबर. आता आहे ना, अ, जसं मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगत असतो की माझ्याकडे ना बरेचसे बऱ्याचदा आपण जैविकवरतीच काम करतो, म्हणजे ऑर्गॅनिकवरती बऱ्यापैकी काम करत असतो. आणि त्या रिलेटेडमध्ये जे पण आपल्याकडे जे पण हे असे पाहुणे जे येत असतात कंपन्यांचे, तर त्यांना माझं हेच सांगणं असतं की आता त्यांच्याकडे त्यांचे खूप छान छान असे प्रोडक्ट आहेत. म्हणजे आता हा Biyozayim म्हणून आहे, ड्रिपने देऊ देतो आपण. याच्यामध्ये कंटेंट पण एकदम चांगले चांगले, आणि मी सगळं बघितलंच, कंटेंट एकदम चांगले, सीवीड वगैरे जे आहेत, ह्युमिक ॲसिड आहेत, ॲमिनो ॲसिड आहेत, याचे फायदे बरेच आहेत. तेच तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगणार आहे. आज आपण आपल्या प्लॉटला त्याची ट्रायल घेणार आहे. तसं सगळ्याच पिकांना चालतं, पण आपल्या पेरू पिकाला हे अत्यंत महत्त्वाचं पण आहे असं त्यांचंही म्हणणं आहे. आणि याच्यातले कंटेंट सगळे जर बघितले तुम्ही तर कंटेंट खरंच एकदम चांगले कंटेंट आहेत. आणि याचा झाडांना, झाडांच्या मुळांना म्हणजे पांढऱ्या मुळाची डेव्हलपमेंट असेल, झाडाच्या पानांची डेव्हलपमेंट असेल, कॅनॉपी असेल, सगळ्यात महत्त्वाचं मूळ, झाडाचं मूळ जे असतं ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. म्हणजे झाडाचं मूळ जर व्यवस्थित आणि हेल्दी राहिलं, पांढऱ्या मुळांची संख्या जास्त राहिली तर ताकद जी झाडात राहते ती ताकद बरोबर पानांमध्ये येते. आणि एकदा ह्या दोन गोष्टी व्यवस्थित झाल्या तर फ्रुटिंग जे तुमचं असतं सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्याच्यासाठी काम करतो, फळ चांगलं असायला पाहिजे, ते व्यवस्थित असतं. म्हणजे मुळावरती जर आपण काम केलं तर मेन सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या होणार आहे, उत्पादनातही त्याचा फरक पडणार आहे. आता त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, याचा आज आम्ही ड्रीपमधनं आपण त्याला ते देणार आहे. अर्ध्या प्लॉटला मी देणार आहे. मी शेतकऱ्यांना कधी रिकमेंड करतो की ऑर्गॅनिक आहे, आपण आता अर्ध्या प्लॉटला देणार आहे. रिझल्ट साधारणतः भाऊ कधी दिसेल आपल्याला?
हे आपण एक अ, पाचव्या सहाव्या दिवशी रिझल्ट बघू, एक चार पाच तारखेला आपण.
हां, पाचव्या सहाव्या आपण एक साधारणतः एक आठवडा घेऊ. आठवड्यानंतर आपला हा प्लॉट आहेच आहे, सगळ्यांना मी ह्या प्लॉटचे कायम व्हिडिओ टाकत असतो. तर अर्ध्या प्लॉटला आपण हे देणार आहे. ते कसं द्यायचं, काय काय आहे ते स्वतः ते स्वतः सांगणारच आहे. पण याचा म्हणजे ते कॉन्टॅक्ट नंबर पण देतील, याची किंमत काय आहे ते पण सांगतील. याची आपण कुठेही जाहिरात करत नाही, हे लक्षात असू द्या. याचा रिझल्ट परत अजून आठवड्यानंतर आपल्याला जर रिझल्ट मिळाला तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की नक्कीच तुम्ही घ्या. आणि अजून तुम्हाला काही माहिती असेल तर ती माहिती ते नक्कीच तुम्हाला देतील. पूर्ण महाराष्ट्र असेल किंवा गुजरात असेल किंवा बाकी सगळ्या ठिकाणी आपले जेवढे जेवढे शेतकरी आहेत सगळ्या शेतकऱ्यांसाठी ते माहिती पण देतील आणि उपलब्धही करून देतील. तर मी त्या दोघांना विनंती करतो त्यांनी ती माहिती पूर्ण द्यावी. आम्ही याची ट्रायल घेणार आहे, आज ट्रायल घेणार आहे आणि एक आठवड्यानंतर मी त्याचा रिझल्ट तुम्हाला क्लिअर कट दाखवणार आहे. आत्ताची झाडे तुम्हाला दाखवणार आणि रिझल्ट पण दाखवणार. चालेल, आता भाऊ तुम्ही सांगा थोडीशी माहिती.
तर हे आपलं बायोस्टॅड कंपनीचं Biyozayim ट्रिप म्हणून एक प्रोडक्ट आहे. तर आपण हे आप कोणत्याही बागासाठी किंवा कोणत्याही भाजीपाल्यासाठी आपण हे जमिनीतून ॲप्लिकेशन देऊ शकतो याचं. तर याचा फायदा असा आहे, जे आपली पांढऱ्या मुळांची वाढ म्हणतो, जी झाडासाठी एकदम गरजेची असते. जेव्हा आपले पांढरे मुळे चांगले डेव्हलप होतात तेव्हा आपल्या झाडाचं शूट असेल किंवा जो शेंड असेल त्याची चांगली वाढ होते. सोबतच जे झाडाचे फुटवे असतील त्याची चांगली वाढ होते. आणि याचा दुसरा फायदा असा, जो आपण जैविक अजैविक ताण म्हणतो झाडावर येणारा, त्याच्यापासून सुरक्षा करतं. प्लस जे झाडाची पत्ती असते ती पत्तीची साईज वाढवण्यासाठी चांगलं काम करतं.
साईज वाढली, कॅनोपी वाढली, म्हणजे अन्न प्रक्रिया चांगली स्ट्रॉंग होती.
अन्न प्रक्रिया चांगली चांगली होण्याचं काम करतं
फोटोसिंथेसिस ऑटोमॅटिक वाढतं. तुमचं पान जर व्यवस्थित असलं तर फोटोसिंथेसिस वाढलं म्हणजे तुमची अन्न प्रक्रिया बनवण्याची क्रिया असते ती जोरदार होते आणि त्याच्यामुळे जर तुमचे फळं वगैरे व्यवस्थित लागतील.
लागतं. आणि उत्पन्नात आपल्याला नक्कीच वाढ दिसते या प्रोडक्टमुळे.
बरोबर बरोबर. आता याच्यात आपण कंटेंट जसं मी सांगितलं सीवीड वगैरे आहेत अजून.
सीवीड याच्यात प्लस आपण ह्युमिक ॲसिड दिलेलं आहे आणि अमायनो ॲसिड आहे. ह्युमिक ॲसिड तुमच्या पांढऱ्या मुळांसाठी काम करतं. म्हणजे जो आपण ह्युमिक ॲसिड ॲक्च्युअली बनवला जातो ह्युमसपासून, भरपूर कंपन्यांचे ह्युमिक ॲसिड आहेत, पण हे ॲक्च्युअली सगळ्यात जे शंभर टक्के अवेलेबल म्हणतो ते आहे, कारण याच्यात बायोस्टॅडची बिल टेक्नॉलॉजी वापरलेली. बिल टेक्नॉलॉजी म्हणजे थोडक्यात बायोस्टॅड इंड्यूस लॅक्टो फर्मेंटेशन टेक्नॉलॉजी. म्हणजे जसं आपण दह्यापासून आपलं दुधापासून विरजण टाकून दही तयार करतो, तसंच या सीवीडचं आपण विरजण म्हणजे लॅक्टो फर्मेंटेशन टेक्नॉलॉजीनं सीवीड तयार करतो. म्हणजे सगळं याच्यात अवेलेबल राहतं, जेवढं आपण घेतलेलं तेवढं सगळं अवेलेबल राहतं. असा एक फायदा आहे त्याचा.
बरोबर. आता याचं आहे ना, याची तुम्ही याची किंमत किती आहे, एकरी प्रमाण कसं असतं, पिकाच्या कोणत्या स्टेजला द्यायला पाहिजे, हे आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा. आणि नंतर एक तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, म्हणजे शेतकऱ्यांच्या आमच्या शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तर ते थेट तुम्हाला कॉल करतील.
तर याचं ॲप्लिकेशन आहे आपण एकरी एक लिटर सांगतो.
कसं द्यायचं एक लिटर, एक लिटर द्यायचं असेल
एकरी एक लिटर जर तुम्ही जर सुरुवातीची स्टेज असेल तर आळवणी करून ड्रिंचिंगनं देऊ शकता. जर याच्यात तुम्ही दोनशे लिटर पाणी तुमच्या गरजेनुसार बनवू शकता, आळवणी जेवढं तुम्हाला लागेल.
तर किती लिटर पाणी बनवायचं याचं? म्हणजे साधं पाणी घ्यायचं, त्यात बाकी काही मिक्स नसायला पाहिजे
सा साधं पाणी त्याच्यासोबत तुम्ही अन्नद्रव्य बाकीची सुद्धा घेऊ शकता. जे ड्रिचिंगला एकोणावीस एकोणावीस झालं, बारा एकसष्ट झालं, बावन्न चौतीस झालं, अशा अन्नद्रव्य झाडाच्या वाढीनुसार तुम्ही घेऊ शकता,
स्टेजनुसार स्टेजनुसार तुम्ही ते वापरू शकता.
स्टेजनुसार.
सुरुवातीच्या जसं एकोणीस एकोणीस नंतर चोवीस चोवीस असे तुम्ही
अन्नद्रव्य वापरू शकता, याच्यासोबत वापरू शकतो.
हां, म्हणजे कोणत्याही स्टेजला आपण हे.
वापरू शकता.
पण याचा वापर तुम्ही जर प्रत्येक महिन्याला एकदा केला तर आणखीन उत्तम रिझल्ट दिसतात. कारण जे आपलं ऑर्चर्ड क्रॉप म्हणतो किंवा जे बाग वेगळे पिकं म्हणतो आपण, त्याचे जे मुळं असतात ते जर पंचवीस ते सव्वीस दिवसाला रिनोव्हेट होत असतात. मग त्या काळात हे जर गेलं तर पांढऱ्या मुळांची संख्या अजून वाढलेली दिसते आणि झाडात एकदम चांगला जोम आलेला दिसतो आणि फळांना सुद्धा चांगल्या मदत मिळते झाडाच्या.
आता आपली स्टेज ही साधारणतः साडेचार ते पाच महिन्यांचा आता हा आपला प्लॉट आहे, बरोबर. अर्ध्याला अन्न आपण अर्ध्या जो आहे ना, ते हे घेतलं का आपण अर्ध्या हात हे आहे ना, अर्धा खाली चालू करायचं आणि अर्धा जो आहे ना अर्ध्या प्लॉटला द्यायचं आहे आपल्याला फक्त याला. म्हणजे याचा पूर्ण रिझल्ट आपल्याला मिळाला आठ दिवसामध्ये. तो रिझल्ट मिळाल्यानंतर मग आपण तो रिझल्ट पण दाखवणार आहे. हां, पाणी म्हणजे ड्रिपनी आपण देणार आहे ना, हे औषध सोडणार आहे, तर अर्ध्याला आपण तसं देऊ.
हां, म्हणजे एक दोन दिवसात आपण हां. आणि तुम्ही सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या, तर आता आपल्या झाडाची परिस्थिती पण आहे.
हो.
तुमचं एक फक्त सुरुवातीलाच करा द्यायला पाहिजे होता कॉन्टॅक्ट नंबर आणि
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven zero eight three five eight seven zero eight nine, Aniket Gole, Biostadt, Nashik.
हां, तुमचा आणि स्लोमध्ये सांगा मग अजून.
माझं हे- हेमंत पाटील नाव, अं, माझा कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर अठरा झिरो चार.
बरं बरं म्हणजे काही जरी शेतकऱ्यांना अडचण असेल तर शेतकरी तुम्हाला हे करतील.
समस्या असेल तर कॉल करू शकतात.
आणि आता आमचं म्हणजे आज नेमकी आता लाईट नाही, त्याच्यामुळे एक दोन दिवसात आपलं कधी, उद्या कधी घ्यायचं आपण?
हो हो
गुरुवारी घ्यावं लागेल.
हां, गुरुवारी शक्यतो गुरुवारी ज्या दिवशी आपण ट्रायल एकदा
दिवसाची लाईट आहे ना, रात्री दहा लाईट नाही.
हो हो
घेतलं, फक्त द्यायचं कसं हे आपल्याला आता सांगितलं, ड्रीपमधून द्यायचं राहिलं तर आता
हो हो ड्रीपमधून.
म्हणजे दोनशे लिटर पाणी बनवायचं, त्यात हे टाकायचं आणि ड्रीपमधून आपण देणार.
हो हो.
आणि ड्रीपमधून दिल्यानंतर
योग्य असा ओलावा बघून तुम्ही ते देऊ शकता. म्हणजे आपलं
म्हणजे पहिले ओलावा आता मी द्यायच्या अगोदर थोडंसं ओलं करून घ्यावं लागेल खाली.
हा, थोडंसं ओलं करून घ्यावं लागेल.
हो, थोडंसं ओलं करून घ्यायचं, जास्त नाही. आणि ते आपल्या त्या मुळीपर्यंतच आपलं औषध जाईल, जास्त लीच आउट होणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला ते द्यायचं.
जाईल. काळजी घ्यायची.
हां, म्हणजे हे एक महत्त्वाचं आहे बरं का अण्णा.
हा.
जास्त पाणी गेलं नाही पाहिजे.
ड्रीपनी ना
गाडी बाजूला काढ ना, ते राहू दे.
अण्णा, ड्रीपनी दिल्यानंतर आपल्याला ना एक अर्धा तास फक्त मोटर चालू ठेवायची.
हा,
हो, अर्धा
दिल्यावर नंतर ना
हां, म्हणजे
एक अर्धा तास पण नाही, दिल्याच्या आधी जर तुम्ही दहा पंधरा मिनिटं पाणी दिलं ना,
दे- आ- देण्याच्या आधी तुम्ही पाणी देऊ शकता, मग त्याच्यानंतर थोडंसं औषध देऊन टाकायचं.
अगोदर.
हा, देण्याच्या अगोदर
हां, थोडं ओलं करून घ्यायचं.
हो, थोडं ओलं करून घ्यायचं, नंतर आहे ना दिल्यानंतर एक फक्त दहा मिनिटं पाणी चालू द्यायचं.
थोडं ओलं करून घ्यायचं औषधासोबत.
हो.
अर्ध्या प्लॉटला आपण अ, सगळ्या शेतकऱ्यांना मला हेच सांगणार, अर्ध्या प्लॉटला आपण हे पूर्ण वापरणार आहे हे प्रोडक्ट आणि नंतर अ, त्याचा सगळा रिझल्ट जो आहे तो रिझल्ट तुम्हाला दाखवणार. याची किंमत पण स- भाऊ सांगायची राहिली एकदा किंमत.
याची किंमत साधारणपणे तुम्हाला एक आठशे रुपयापर्यंत लिटर कुठे कुठे म्हणजे महाराष्ट्रात झालं, गुजरातमध्ये झालं, कुठे मिळेल, कुठल्याही क- आपल्या कृषी सेवा केंद्रात नजीकच्या अवेलेबल असतंय, काय अडचण येणार नाही. नाही मिळाल तर संपर्क साधा, आम्ही अवेलेबल करून देऊ.
चालेल चालेल, धन्यवाद भाऊ तुमचे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, याचा रिझल्टचा एक व्हिडिओ घेऊ.
रिझल्ट. हो
तुमचे बरेचसे बाकीचे प्रोडक्ट तुम्ही जसे सांगितले तेही अ, बरेचसे आहेत.
हो
सगळ्या शेतकऱ्यांना माझी तीच विनंती राहील, यांचे बरेचसे प्रोडक्ट आहे, पण एकदा आपण यांच्यावरती पूर्ण एकदा आपल्याला विश्वास आला म्हणजे मी तुम्हाला सांगू शकतो याच्यात कुठलाही मलाही फायदा नाही आहे आणि काहीच नाही. जे काही आहे ऑर्गॅनिक आहे, शेतकऱ्यांसाठी जे महत्त्वाचं आहे. माझ्याकडे हे दोघंजण एकदम बऱ्याचदा दोनदा तीनदा येऊन गेले. आज बऱ्यापैकी आम्हाला वेळ मिळाला, हे नक्कीच आम्ही इम्प्लिमेंट करून तुम्हाला सगळ्यांना त्याचा रिझल्ट दाखवूया.
हो हो सर,
धन्यवाद.
आपला व्हिडिओचा उद्देश फक्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं प्रोडक्ट पोहोचणं हाच आहे, बाकी दुसरं काही नाही.
धन्यवाद. पोचण्याचा
नक्कीच नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत.
ॲडव्हर्टाईज म्हणजे दुसरं काही नाही.
चांगलं प्रोडक्ट एक चा- सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं एवढाच हा व्हिडिओचा उद्देश आहे. बाकी काय असं
बाकी रिझल्ट बघूनच आपण वापरू शकतो ते.
वापरू शकतो.
चालेल चालेल,
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद तुमचे.